डॉक्टरांनी दिलेलं प्रिस्क्रिप्शन आहे का तुझ्याकडे?
ऑनलाईन आहे ना.
व्हॉट्सअप केलेलं आहे का?
हा.
कुठला करायचा x ray? O P G. हां चल मग. बाय the way कुठल्या एरियात आलो आपण करीना?
लोकमान्य कॉलनी, कोथरूड.
लोकमान्य लोक लोकमान्य कॉलनी कोथरूडमध्ये आलेलो आहोत करीनाचा O P G x ray करण्यासाठी. करीनाचा एक्सरे मिळालेला आहे इथे आम्हाला. काय पाच दहा मिनिटात झालं काम आणि आम्ही फ्री झालेलो आहोत.
चांगलं आहे, म्हणजे असं बघ ते बघ मॉप होलसेल मध्ये भेटतं ते सगळं सामान.
हां काय ते शिव पॅकेजिंगमध्ये?
नाही, असंच पुढे पुढे आहे ना शॉप्स आहेत, जसं बघ इथे आहे गुजरात कॉलनी, जसं बघ इथे आहे
अच्छा अच्छा. आता आपण ह्या कुठल्या एरियामध्ये आहोत? गुजरात कॉलनीमध्ये. आणि डीमार्टला कुठल्या एरियात जात आहोत आपण?
वारजे नाका.
वारजे नाक्याला जे डीमार्ट आहे तिथे आम्ही जात आहे आता करीनाचा एक्सरे झाल्यानंतर. हे बघ, घरच्या घरी पाच लिटर तयार होऊन आले लिक्विड सोप.
देवाचा
इथे होलसेल दुकान आहे वाटतं सगळ्या वस्तूंचे.
तेव्हा इथे. हा.
आणि बऱ्यापैकी जोरात पाऊस येतोय आणि पावसामध्येच आम्ही आलो आता ऑटोने. करीनाबरोबर जी मुलगी आहे ती पण येणार होती, पण आता तिला यायला टाइम लागेल बहुतेक, तर आम्ही तोपर्यंत ग्रॉसरी घेऊन घेतो. लिस्ट केली होती किराण्याची काय काय पाहिजे. आता ती मुलगी म्हणजे जी करीनाची रूममेट नवीन, ती अजून आलेली नाही आहे, तोपर्यंत आम्ही घेऊन घेतो आणि मग ती आले की जसं तिला दाखवलेली आहे लिस्ट. मॅडम न्यूटेला घ्या, घ्या घ्या न्यूटेला घ्या. सुरू झालं मॅडम, आता बघायचंच राहायचं फक्त यांच्याकडे. हे सगळं आमचं घेऊन झालेलं आहे. ट्रॉली प्लस बास्केट भरली, पण मॅडमची लिस्ट काय अजून संपायला तयार नाही. त्या दाढी खाजवत खाजवत विचार करताय अजून काय अजून काय घ्यायचं, हम्म काय घेऊ काय वाढवू.
हम्म, काय घेऊ? मम्मीचा खर्च कसं वाढवू?
हां ते विचार करताय मॅडम की खर्च कसा वाढवता येईल अजून. बरोबर. नाही नाही, गरजेच्याच वस्तू घेतोय आम्ही. हे बघ, हे काय हे घ्यायचं. फायनली आमचं सगळं घेऊन झालं आणि आता इथे चाललंय बिलिंग.
डीमार्टला आमची सगळी शॉपिंग करून झाली, ग्रॉसरी वगैरे, खाण्याचे आयटम, कुकिंगचे आयटम सगळे घेऊन झाले. आणि आता पाऊस चालू आहे, तर आम्ही कॅब बुक केली आणि आता घरी जात आहोत. भूक खूप लागली म्हणून म्हणून पॉपकॉर्न खात खात जात आहोत. आणि आता आम्हाला घरी येते तर चार वाजले, त्यामुळे लंचला आम्ही वडापाव गरमागरम आणि त्याबरोबर मिरच्याही मागवल्या, कारण मिरच्या असल्या तरच वडापाव खायला मजा येते. तर हे आमचं लंचच म्हणावं लागेल आजचं. करीना मॅडमला खूप भूक लागली म्हणून तिने सुरुवात केली. डीमार्टवरनं वरनं किराणा घेऊन आल्यानंतर इथे बसल्या जागी मी दोन पाववडे खाल्ले आणि इथेच बसली, व्हिडिओचंच काम करत होती. आणि हो, प्रतीकने मला एक दोन दिवसापूर्वी विचारलं होतं कॉल करून परवा की मम्मा तू मुंबईला नाही येणार का? तर मी बोलली नाही नाही मी नाही येणार. तर मग तोच आता इथे आला आहे मला भेटण्यासाठी. पुण्यामध्ये बरेच त्याचे फ्रेंडही आहे, मलाही भेटायचं होतं, करीनालाही भेटायचं होतं, तो फ्री होता तर तो आता आला आहे. जस्ट खालून त्याचा फोन आला, तर येईलच तो आता वर एक दोन मिनिटामध्ये. आणि इथे प्रतीक आणि कृष्णा आलेले आहेत.
कोणाला? ओ अरे बापरे, ये कैमरा चल रहा है, ये बिग बॉस हाउस वाला नहीं.
यहाँ twenty four hours camera on रहते हैं गाइस.
अरे बापरे, सोच के बोल.
बसा बसा.
बस कट करणार.
बस झालं.
तुला कसं वाटला याचा हा लुक?
नाही चांगलं.
चांगला आहे.
हा मग चांगलाच आहे.
ते बघ कसं सारखं पागल सारखं केसांशी खेळत असतो.
रेकॉर्डिंग चालू आहे का?
हो असंच ना, आता तू आला आहे,
Hi guys, I am back in your life.
तू काहीतरी जोक करशील. किती माझ्या मैत्रिणींना आवडतो ना प्रतीक, छान कॉमेडी करतो.
हा, मैत्रिणींना तर आवडतो.
माझ्या माझ्या तुझ्या तर मैत्रिणींना आवडतोच, माझ्याही मैत्रिणींना आवडतो ना. करीना मॅडमचे फ्रेंडचे फोन येत राहता, जाता मॅडम मग भेटायला.
बस.
दोघांपैकी कोणी रडणार आहे का आता? आत्ताच भेटले होते ना तुम्ही, I think
आत्ता थोडी महिने झाले.
हेअरकट केला तू?
हा, संजू बाबा बॅक.
कालच केला.
संजू बाबाचे बाळ त्यावेळेस वेगळे होते केस तुझे का?
लास्ट टाइम खूप छोटे गेले होते.
तसेच करायचे होते आणि स्ट्रेट का ते
नाही,
केल्या
काहीतरी
ते स्ट्रेट करायला लागतील.
केल्या केल्या छान दिसत होते.
आणि कलर पण करायचे.
चहा ठेवू?
फुल क्रीम बिन करायचं ना तुझे?
फुल क्रीमच आहे.
चितळेच चितळे.
ते जे दुधाचं पातेलं आहे ना आपलं,
Welcome to Pune.
हा.
ते दूध काढ आणि त्याच्यातच टाक तसंच तापवायला. ते काढून घे फक्त सुरीने, साय मलाई वगैरे. आज आम्ही डीमार्टला गेलो होतो, ग्रॉसरी वगैरे घेऊन आलो सगळं.
दिलेला माझी दाखव.
तुम्ही तर परवाच आले ना इथे?
परवा आले, मग काल ओनर येणार होते, पाऊस चालू होता, हिची वाट बघत होतो ना, दोघींच्या संमतीने सगळं व्हायला पाहिजे ना. मग ती काल संध्याकाळी आली, मग तिला लिस्ट दाखवली. मग कॉमन लागणारा कुकिंगला किराणा वेगळा, करीनाचं सेपरेट वेगळं.
कळलं कळलं, ते सगळं माहिती मला.
काल ॲग्रीमेंट झालं ना संध्याकाळी. आणि इथे आमची टी बिस्किट पार्टी चालू आहे.
खरं सांगेल मी. तो बोलेल बरं झालं ना.
<laughs> मी आणि करीनाई चहा बिस्किट खातोय.
माझे आमचे फ्रेंड्स घेऊन गेले केदारवरून. त्यांनी काय केलं, स्कूल केलं, कॉलेज केलं, मग त्यांना माहिती होतं की आता मास्टर्स करू बाहेर जाऊन. मग बाहेर जाऊन मास्टर्स केलं आणि तसंच जॉब लागली आणि तशीच आता ते लाईफ त्यांची तशीच राहणार आहे अंटिल they turn sixty. ते रोज ऑफिसला जातील, काम करतील, ऑब्व्हियसली खूप सक्सेस मिळेल त्यांना, खूप पैसे कमवते, बट मग ते तेच काम करतील आणि त्यांना ते एक्सेप्टेड आहे.
पण तसं मला पण करायचंय जीवनात.
मला हा, तू पण कर ना, पण मला नाही करायचंय तसं.
हा, मग तुला काय उड्याच मारत राहायचंय का?
मला हा मला ऍडव्हेंचरस लाईफ पाहिजे एकदम.
अरे
तो वेगळा आहे काकी, तो वेगळा, नॉर्मल नाही तो
मला अशी लाईफ पाहिजे.
अरे पण मी याला काय सांगितलं होतं,
बोलला ना.
मी ऐक, मी मी बोललो होतो मध्ये, असा विचार केला होता, म्हणलो होतो I am on this planet to do something great. Doing an M B A won't help me do something great, that's why I won't do it. एवढा कॉन्फिडन्स आहे मला स्वतःवर की काहीतरी खतरनाक करायचंय, तर जॉब बिब नाही करणार ना मी.
मी याला काय सांगितलं, तर दोन तासापेक्षा जास्त वेळ आम्ही खूप गप्पा मारल्या आणि आता प्रतीक आम्हाला डिनरसाठी बाहेर नेतोय.
हम्म
कुठं कुठं नेतोय डिनरला?
बाहेर म्हणजे मी दुसऱ्या घरी नेतो आहे. माझी एक फ्रेंड आहे ध्वनी राठोड, खूप वर्षांपासून ती पुण्यातच राहते. मग आज मी माझ्या फ्रेंड सोबत तिच्या घरीच जाणार होतो डिनरला. मग ती बोलली की तू फॅमिलीला पण घेऊन ये. मग मी, मम्मी, करीना आणि माझा friend Krishna, we are going to Kalyani Nagar ना.
हां, तर आम्ही आता प्रतीकच्या फ्रेंडच्या घरी, जिला की मी पण ओळखते बऱ्याच वर्षापासून, प्रतीकची चांगली फ्रेंड आहे ध्वनी राठोड म्हणून, तर आम्ही तिच्या घरी डिनरला जात आहोत. तर चला आता निघतो आम्ही पाच मिनिटामध्ये. चला चला,
गाईज, हे लोक मला पुणे, माझा मायका, जिथं मी एवढं एन्जॉय करत असतो, तिथं मला रस्त्यांवर पायी पायी चालवत आहे, हातात बॅग घेऊन मेट्रोमध्ये घेऊन चालले. लाईफ मध्ये कधी पुणे मेट्रोमध्ये बसलो नाही, आज मला मेट्रोमध्ये घेऊन चालले गाईज.
तू आला का मेट्रोने?
सगळ्या गोष्टींचा एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे ना.
मला नेक्स्ट वन सोडलं चांदणी चौकात, तिथून मी ऑटो करून आलो.
मी डिसाईड केलं की आपण मेट्रोने जाऊ. बरंच लांब राहते प्रतीकची मैत्रीण. प्रतीक नाही म्हणत होता मेट्रोने यायला, पण आम्ही त्याला घेऊन चाललो जबरदस्ती. त्याच्याकडे बॅग आहे, काय नाही होत म्हटलं चल. तर हे बघा चाललोय आम्ही, आलोय आनंदनगर मेट्रो स्टेशन, महा मेट्रो. भाऊ बहीण चालले गप्पा मारत मारत पुढे. आणि प्रतीक चक्क स्टेप्सने गेला वरती, बरंच वरती. म्हटलं चांगलं आहे चांगलं आहे.
अरे वा, हा स्टेप्सने जाऊन आमच्यापेक्षा बरंच आधी पोहोचला. Very good, very good. आम्ही एक्सेलेटर वरून चाललोय आणि तो मस्त पैकी आला स्टेप्स.
सत्कार तुझा पंधरा ऑगस्टला सत्कार आहे. तो बोलतो तुझा पंधरा ऑगस्टला सत्कार आहे.
<laughs> एवढे स्टेप्स चढला बुवा असं का आपली ट्रेन? चलो चलो चलो, भागो भागो भागो.
फिफ्टीन टेन मिनिट्स असतं नॉर्मल.
आमच्या मुंबईत तर तीन मिनिटाला मेट्रो.
हो.
कारण की जेवढे लोक आहे ना इथं, खाली असते पूर्ण मेट्रो.
हा का?
तू नाही, खूप गर्दी असते.
आमच्या इथं पण I mean बस बसायला जागा असते बट हा
तुमच्या इथे का मुंबईला?
मी डी एन नगरवर
बरोबर एक मिनिटातच ट्रेन आलेली आहे आणि ती खाली आहे.
खाली
चला, डोर ओपन झाले की चला.
सिनियर आहे माझी. खूप ॲटिट्यूड, खूप ॲटिट्यूड बरे.
तू इतका आरामशीर का उभा आहे प्रतीक मागे?
कारण की मी पेशंट आहे.
चलो चलो चलो. ये
जागा
म्हणजे
कहीं ना कहीं तो मिल ही जाएगी.
मध्ये नाही आहे. वाईट.
हे काय?
बस मग.
बसा बसा. अवघ्या पंधरा वीस मिनिटामध्ये आम्ही कल्याणी नगरच्या स्टेशनवरती उतरलो आहोत. कुठे राहते ग प्रतीकची फ्रेंड?
हाँ,
कल्याणी नगरमध्येच राहते का? कल्याणी नगरमध्येच राहते. आणि आता पावसाळ्यामध्ये सगळीकडेच नाही का घरामध्ये असे कपडे वाळताय.
ये
अरे वा, छान आहे, छान आहे.
हा, तिचे फ्रेंड ते असं.
आणि हा प्रतीक <laughs> प्रतीकच्या फ्रेंडचा काय तिकडे वॉशरूम?
नीचे रूम है.
अच्छा, इथे फ्रेंड पण राहता का हिच्या?
येस. Shut up. हाँ, thank you.
आणि इथे आहे किचन वगैरे.
प्रतीक, सबकी प्लेट्स लगा
हेलो, मैं कुछ काम नहीं करने वाला हूँ.
प्लीज. प्लीज यार प्रतीक, कुछ तो हेल्प कर दे.
तेरा तू रो रही थी कि लेके आ लेके आ, खाना खाएंगे साथ में, अभी तू कर.
तुम्ही बी करत असेल ना प्रतीक काम?
How?
A, मैं कभी काम करता हूँ तेरे घर में?
Say hi to the video.
Hello. हाँ,
तेरे घर में कभी काम करता हूँ मैं?
नहीं, ये तो मैं बोल रही हूँ.
हाँ, तो अभी तू तेरी मम्मी मम्मी के सामने बोलेगी तो मेरी.
Hi guys,
Butterfly आहे इथे, त्याच्यामुळे light.
we are at my friend's place. We are going to have pav bhaji.
अच्छा, ये आंटी के चैनल के लिए है क्या?
हाँ,
Yes.
ओ
आप क्या बोलना चाहोगे?
नहीं, वो वो नीड फॉर स्पीड वाले मांग रहे हैं.
आणि ही आहे प्रतीकची फ्रेंड ध्वनी,
Gran Turismo.
हेलो.
<laughs> जिला की नाही सांगत होतो, पण एवढी बिचारी आत्ताच आली, शॉपिंग करून आली बाय the way.
क्योंकि मेरा बर्थडे आ रहा है.
<laughs> अच्छा, कौन सी तारीख पे है बर्थडे?
फोर्थ फोर्थ
फोन घे थोड़ा लाइक
फोर्थ को है.
अगस्त यस.
अच्छा, मेरा भी अगस्त में होता है, सिक्सटीन.
कब है? ओ वाह, तो आंटी को भी बर्थडे ड्रेस लेने लेके जाना पड़ेगा.
<laughs>
वो शॉप में सब बहुत अच्छे कपड़े.
जा लेके जा.
हा,
यस,
मेरा भी अक्टूबर
<laughs> आणि ती इथे पाव गरम करते पावभाजीचे.
आंटी को प्रतीक,
सिक्स सिक्स. जुआ खेल रहे गाइस हम, जुआ.
आणि आम्ही आता इथे डिनर केल्यानंतर उनो खेळत आहोत.
सेवन.
बघू आता कोण बाजी मारतं ते.
बाजी मारता है एक. बघा गाइस, जुआ खेल रहे हैं हम लोग.
पैसे डालो. तेरे कहाँ फ्रेंड्स नहीं थे वो बाबा.
गाईज, मी ह्या मुलांबरोबर आज फर्स्ट टाइम उनो गेम खेळली आणि मी विनर झालेली आहे.
She's a blogger. First time mummy Uno खेळत होती I think lockdown नंतर आणि हम लोग रेगुलर खेलने वाले लोग, हमको हरा दिया.
हाँ, मैंने इनको हरा दिया. <laughs> ये देखो, हारने वालों के चेहरे देखो जरा. <laughs>
Guys, humiliation.
Loser, say I am a loser, say I am a loser.
मैं हार गया गाइस, आठ लोग. Dhwani loser कहना चाहती है कि मैं भी लूजर उसके जैसा बन जाऊं, बट मैंने सबको जीतने दिया.
सेकंड गेम मध्ये और
मैं चाहता तो काफी लोगों को हरा सकता था.
तो मैं लूजर हो गया ना.
सगळे जिंकले आणि प्रतीक हरला.
अरे, सगळे नाही जिंकले.
तू जिंकली, मग मी जिंकली.
रँक वाईज तू जिंकली आहे, मी लास्ट.
हो, मी तर जिंकलीच रे. आणि आता रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहे. खूप एन्जॉय केला आम्ही. बरेच तीन चार गेम खेळलो. त्यातला फर्स्ट सेकंड गेम मी फर्स्ट विनर होते, थर्ड गेममध्ये मी सेकंड विनर होते आणि छान वाटलं. Thank you so much.
Thank you.
मिलेंगे.
Yes, I know. और इसकी बात सुना मत करो, आप आया करो,
हाँ, अभी तो मना ही कर रहा था. देखो, मैं बोली नहीं नहीं चलो, नहीं तो वो मना कर रहा था, पता नहीं.
है ना? क्यों मना कर रहा था? Give me a valid reason.
तेरी बकर बकर की वजह से.
वो खुद नहीं, वो अकेला आएगा तेरी बकर बकर सुनने, हमें नहीं लाएगा ऐसा.
कौन सी बकर बकर?
अरे, काय लागलं?
ये तो मेरे पे आ गई बारी.
That does not
फायनली आता बाराला दहा कमी आहे आणि फायनली आम्ही कॅब करून निघालो घरी जाण्यासाठी. प्रतीकचे फ्रेंड्स तर सांगत होते की थांबून जा बुवा इथेच, पण म्हटलं नाही नाही, जातो आता आम्ही. तर निघालो आता आम्ही घरी जाण्यासाठी.